साहिल डोंगरे यांचे दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास हडपसर पोलीस स्टेशन येथून अपहरण करून त्यास काळ्या रंगाच्या गाडीत घेऊन जाऊन वीस ते बावीस लोकांनी मारहाण करून दिवे घाटात टाकून दिले बाबत प्रसार माध्यमावर बातमी पसरली होती. सदरची बातमी अनुषंगाने लगेचच तपास पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी तपास सुरू केला. त्यानुसार सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता इसम नामे साहिल डोंगरे हा रात्री सागर बार गाडीतळ येथे रात्री दहा वाजायच्या सुमारास त्याचे मित्र अनिकेत मस्के सोबत दारू पिऊन बाहेर पडताना दिसत होता. अनिकेत मस्के हा बारमधून घरी गेल्याचे सांगित आहे. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज आणि चेक केले तांत्रिक विश्लेषण याचे आधार साहिल डोंगरे हा दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास व अठरा तीन दोन हजार पंचवीस पहाटे पाच वाजूनच्या सुमारास दिवे घाट धुमेवाडी येथे असल्याचे दिसून आले. डायल एकशे आठ एकशे बारावर कॉल झाल्याचे व सासवड पोलीस स्टेशन अंमलदार यांना कॉल झाल्याचे दिसून आले. त्यांकडे अधिकारी चौकशी केली असता एकशे बारा व अपघाताचे कॉल असल्याचे समजले. त्यानंतर सासवड पोलीस स्टेशन अंमलदार यांची चौकशी केली. त्यांनी आम्हाला सांगितले की रात्री अकरा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान हॉटेल साईरूप जवळ एक बाईकवाल्याचा अपघात झाला आहे व त्याच्या डोळ्याचा लागला आहे व बेशुद्ध आहे, त्यांना मदत हवी आहे असा कॉल प्राप्त झाला होता. परंतु ते आगीच्या कॉलला असल्यामुळे सदरचा कॉल जाऊ शकले नाही. त्यांना प्राप्त एम डी टी कॉलची माहिती घेऊन त्यावरील कॉल यांना संपर्क केला. कॉलर यांनी सांगितले की त्याचे समोर बाईक स्वारचा अपघात झाला व तो स्वतः मोटरसायकलवर पडून जखमी होऊन त्याच्या डोळ्याचा दुखापत झाले असल्यामुळे कॉल केला होता असे सांगितले व ते तिथून निघून गेल्याचे सांगितले. त्यानंतर अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी डोंगरे यांनी त्याचा अपघात झाल्याचे पहाटे एकशे आठवर स्वतः कॉल करून सांगितले. त्यानंतर पुन्हा ग्रामीण आरोग्य रुग्णालय सासवड येथील डायल एकशे आठ ॲम्ब्युलन्स आली व जखमी साहिल डोंगरे यांना पुढील उपचारास कामी घेऊन गेले. ज जखमी साहिल डोंगरे हे हडपसर पोलीस स्टेशन येथे तक्रार देणे कामी सकाळी नऊ वाजता आले होते. उपचार घेतले बाबत काही एक सांगितले नाही. त्यामुळे S H O A P I Kudale यांनी त्यांना मेडिकल यादीसह पोलीस अंमलदार यांच्यासोबत ससून हॉस्पिटलला पाठवले. एकंदर सदर इसमाचे कोणत्याही प्रकारे अपहरण झाले नसून याचे रस्त्यात अपघात झाला आहे असे प्राथमिक चौकशी निष्पन्न झाली आहे. सध्या जखमी हे ससून हॉस्पिटलचे ॲडमिट आहेत. सदरची बाबत हे सविस्तर जबाब नोंदवून पुढील कारवाई करीत आहेत. Jan Hakka Times सोबत संपादक आदी बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.